तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेत. तर आज सकाळी उठलो, मस्त देवपूजा वगैरे केली. हे बघा, बघू शकताय तुम्ही देवघर आमचं. हे बघा, स्वामींचा फोटो आहे, बघू शकताय. लक्ष्मी मातेचा सुद्धा फोटो आहे आमच्याजवळ, बघू शकता तुम्ही. तर आज डाईटसाठी सकाळीच काय हे ठेवलं नव्हतं रात्री घालून, त्यामुळे गाजरवरच आज भागवावं लागते. बघू शकता तुम्ही, माझी बॉडी चांगल्या प्रकारे हळूहळू मेंटेन होत आहे, हे बघू शकताय. जर तुम्ही रोज चांगल्या प्रकारे डाईट घेत असाल आणि रोज वर्कआउट करत असाल तर चांगली बॉडी तुमची होऊ शकते. ओके, तर चला आता आपण जाऊया. आज जायचं आहे रेशनवर, रेशन आणायला जायचं आहे. तर ठीक दहा वाजलेले आहेत, आता आपल्याला जायचं आहे. तर चला हळूहळू जाऊया. सांगितल्याप्रमाणे ही आमची पायवाट आहे घरून जायची. तर आता मी खाली जातो आहे मावशीच्या घरी, दाखवतो तुम्हाला, फक्त लक्ष ठेवा. तर आज आपण ही गाडी घेऊन जाणार आहोत, पल्सर मावशीच्या मुलाची आहे. तर आपण आता आलेलो आहोत राशनवर, पोहोचलेलो आहोत. हे बघा, बघू शकताय आमचं सरकार मान्य राशन दुकान. हे बघा, इथे एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे इथे केलेलं आहे त्यांनी. हे बघा, ते हे बघा, इथे मशीन आहे, तिथे थंब द्यायचा, सही करायची आणि इकडे राशन घ्यायला. बघू शकता तुम्ही, इथे मोटले वगैरे ठेवलेले आहेत लोकांचे तांदूळ वगैरे. इकडे हे बघा, मोजमाप इकडे आहे आपलं रेशन दुकानचं. तर मी तर रेशन आणलेलं आहे. तर चला, तुम्हाला नक्की आवडलं असेल हा माझा आजचा व्हिडिओ. आवडल्यास नक्की लाईक करा आणि नक्की कमेंटमध्ये कळवा.
तर अशा नवनवीन व्हिडिओंसाठी मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत गुड बाय.